नमस्कार, गोदाई किचनमध्ये सर्व खवय्यांचं अगदी मनापासून स्वागत. तसं काही विशेष काहीच नाही आहे. 2025मधला पहिल्यांदाच बनवलेला गाजराचा हलवा आहे. गाजराचा हलवा आपण नेहमीच बनवतो आणि अगदी थोड्याफार प्रमाणात सारख्याच प्रमाणात असतो. तर पहिल्यांदाच बनवला आहे मी 2025मधला, म्हणून तुमच्याबरोबर शेअर करते. तर आता इथे गाजरं घेतली, ही छान ह्याच सीझनमध्ये अशा प्रकारची गाजरं येतात तीच घ्यायची. तुम्ही जर केशरी गाजराचा करणार असाल तर गाजराचं तसं ते स्वाद लागत नाही, पण करतात काही काही. मी काही ह्या सीझनमध्ये येतात गाजरं त्याच गाजराचा करते. तर साल वगैरे काढून घ्यायची, त्याची मुळं असतात ती काढून घ्यायची. सगळ्यात आधी तर स्वच्छ धुवून घ्यायची गाजरं, कारण गाजराला अशी माती असते. तर मी आता हे जाड दोन प्रकारचे हे किसणीला दात असतात, एक मोठा आणि एक बारीक. आता तुम्हाला जो आवडत असेल त्याने तुम्ही किसून घ्या. तर गाजराचा हलवा नेहमी किसणीने किसूनच करायचा, शिजवून किंवा मिक्सरमध्ये वाटून नाही करायचा, कारण तो एकदम असा गचगचीत होतो, एकदम गीळ होते ती. त्यामुळे गाजराचा हलवा कसा तुम्ही अगदी सुटसुटीत व्हावा, अगदी त्याची गाजराचं जे शिरा आहेत त्या दिसाव्यात, त्यासाठी असं किसूनच घ्यायचं गाजर. मी तरी निदान किसूनच घेते. तुम्हाला जसं आवडत असेल तसं घ्या. अगदी शिजवून पुन्हा वाटून घेतलं तरीही चालेल, किंवा तुम्ही मिक्सरला कुकरला लावलं तरीही चालेल, पण गाजराचा हलवा नेहमी असा किसूनच केला जातो. तर सगळ्यात आधी काय करायचं, कढईमध्ये तूप गरम करत ठेवलं आणि जे मी सुकामेवा ड्रायफ्रूट्स घेतलेत ते आधी तळून घेते. त्यामध्ये बदाम, काजू आणि थोडेसे मी मनुके घेतलेत. तुमच्याकडे जे असतील ते वापरले तरी चालतील किंवा नाही वापरलं तरी काय हरकत नाही, पण या निमित्ताने असे ड्रायफ्रूट्स वगैरे लहान मुलांच्याही पोटात जातात. आता थंडीचे दिवस आहेत तेव्हा खायला तब्येतीला चांगलं आहे, पोटाला चांगलं आहे म्हणून घालायचं. अगदी तुमच्याकडे नसेल, घाई गडबडीमध्ये फक्त गाजरच असतील तरी चालेल, काहीच हरकत नाही, नाही घातलं तरी. अशा प्रकारे मी एक एक अर्धी वाटी सगळं मिळून मिक्स करून बारीक काजू आणि बदाम थोडेसे कुटून घेतले आणि आता हे सगळं ते तुपावर परतून घ्यायचं. तर आता तुपावर परतायचं किती वेळ, तर आपले आपण जे मनुके घातलेले असतात ते फक्त असे फुलूसपर्यंत हे तुपावर भाजून घ्यायचं. हे बघा, बघू शकता तुम्ही, छान असे बघा शेंगदाण्यासारखे फुलून आले मस्त असे हे मनुके. आता हे सगळं काढून घ्यायचं. जास्त वेळ परतायची गरज नाही, अगदी करपूसपर्यंत परतायचं नाही, अगदी थोडंसं अगदी 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचं आणि आता हे काढून बाजूला ठेवायचं आहे. हे सगळं काढून घेते मी.
आणि आता याच्यामध्ये जे तूप राहिलेलं आहे, जर तुम्हाला कमी वाटलं तर आणखी थोडंसं घाला. आणि याच्यामध्ये आता किस जो आहे मी किस करून घेतला आहे तो परतून घ्यायचा आहे. छान असा खमंग परतून घ्यायचा. यानी गाजराचा हलवा जो आहे एक वेगळी त्याची चव लागते. तेव्हा तुपावर छान परतूनच घ्या. तुम्ही मिक्सरमध्ये वाटून घेतलात किंवा कुकरमध्ये शिजवून घेतलं तर अशा प्रकारे परतून घेता येत नाही. त्यासाठी गाजराचा हलवा असा किसूनच करायचा, म्हणजे गाजरं अशी किसून घ्यायची. तर आता हा किस जो आहे तर ह्या वाटीने 3 वाटी किस भरला आहे, तर त्याप्रमाणे त्या अंदाजाने मी साखर घालते. तुम्ही साखर कमी जास्त तुमच्याप्रमाणे करा, पण शक्यतो मोजमाप करून घेतल्यामुळे काय होतं, तुम्हाला बाकीचं मग कधी साखर जास्त झाली कधी कमी झाली अशी करायची गरज पडत नाही. तर 3 वाटी जर तुमचा किस असेल तर 1 वाटी साखर घालायची, अगदी बरोबर अंदाज येतो. आधी छान परतून घ्यायचा आहे तुपावर आणि मगच साखर घालायची. तुम्ही बघत असाल तर थोडासा कलर बदलला आहे त्याचा, अशा पद्धतीनेच करून घ्यायचा आहे. असं परतत असताना कसं गाजरातलं थोडंसं पाणी कमी होतं, थोडंसं असं सुकून जातं, कोरडं होऊ द्यायचं. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे पाणी पूर्णपणे आटवून घेतलं की मग साखर घालायची, कारण गाजराचं किस घातल्याबरोबर वरून लगेच तुम्ही जर साखर घातली तर गाजराचंही पाणी होतं आणि मग साखरेचंही पाणी होतं. त्यामुळे काय होतं, तुमचे गाजरं जे असतात ते जास्त शिजले जातात, अगदी गिळगिळीत होतात गाजरं शिजून. तर तसं काय करायचं नाही आपल्याला. त्यासाठी इथे छोट्या छोट्या मी टिप्स दिलेल्या आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल मी कसं गाजराचा हलवा बनवते. तसं गाजराचा हलवा सगळेच जण आपापल्या पद्धतीने करतात. तर ही माझी एक पद्धत आहे. मी गेली 40-42 वर्ष प्रत्येक वर्षी गाजराच्या सीझनमध्ये माझ्याकडे मी गाजराचा हलवा अगदी 3-4 वेळा तरी होतोच होतो ह्या महिन्यामध्ये. हे फक्त ही गाजरं येतात तेव्हाच करते मी. ते केशरी गाजराचा मी हलवा कधी केलेला नाही किंवा कसा लागतो तेही मला माहीत नाही. पण ही गाजरं जेव्हा आता ही जानेवारी महिन्यातच ही गाजरं येतात, जानेवारी फेब्रुवारी 2 महिने असतात, संक्रांती होसपर्यंत ही गाजरं येतात, फेब्रुवारीमध्ये पण राहतात ही गाजरं. आणि ह्या वेळेला कसं थोडंसं त्याच्यामध्ये रस वेगळा येतो किंवा चव येते, अशा वेळेलाच ही गाजरं वापरायची असतात. आता त्यामध्ये मी काय केलं, 1 वाटी साखर घातली आणि पाऊण वाटी साईसकट दूध घातलं मी. ते मी आपल्या बोलण्याच्या नादात मी तुम्हाला सांगायचं विसरून गेले. तर साईसकट दूध घातलं एक पाऊण वाटी आणि आता ते छान मिक्स करून घेतलं. आणि वरून आता हे पाणी, दुधाचं दूध जे घातलेलं असतं किंवा साखर घातलेलं.